हॅलो, हाय सगळ्यांना नमस्कार. चला, आराध्याची झाली तयारी, माझी पण झाली आहे. चला, आपण चाललो आहे. आज आहे आमच्या सिन्नरची भैरवनाथाची यात्रा. तर कावडे असतात, रथ निघतो आधी, रथामागं कावडे असतात. तर त्या कावडींचे पाय धुवून हळदी कुंकू लावून छान दर्शन घ्यायचे. चला, म्हटलं तुमच्याशी शेअर करावा. आराध्य बसला इथं, पण उन्हामुळं दिसत नाही आहे. तर आता वाजले 11:15, तर 12 वाजायला आमच्या इथं वावेशीत येत असतो हा रथ. चला आता म्हटलं, तर चला, आपण आलेलो आहे गावात. तर इथं घेतले 7 नारळ. तर 7 नारळ रथाला फोडायचे असतात. कोणी 7 फोडितं, कोणी 5 फोडितं. तर इथं छान रस्त्यावर सडा टाकून रांगोळ्या टाकलेल्या काढलेल्या असतात. इथं ही बैलजोडी चालली आहे. एक बैलजोडी दर्शन घेऊन आली आहे. दर्शन म्हणजे रथाला लावलेले असतात, ते बैल घरी चालले. ज्यांना काही बैल रथाकडे चालले. तर चला, एवढी सारी गर्दी आहे. हे बैलांचं झाले रथाला लावून, ते चालले आता घरी. आणि इथे हे 2 बैल वाट बघत होते रथ येण्याची, तर त्यांच्यापर्यंत रथ आला का मग ते बैलांची जोडी लावतील रथाला. तर प्रत्येक शेतकऱ्याचे बैल इथं रथाला लावले जातं. प्रत्येक शेतकऱ्यांना मान दिला जातो ह्या बैल लावण्याचा रथाला. रथ खूप मोठा असतो, खूप मोठा आहे, खूप भव्य दिव्य आहे. आणि इथं रथ पुढे गेला, आमचे छान दर्शन झाले. तर बघा, एवढी सारी गर्दी आणि एवढ्या गर्दीतून दर्शन घ्यायचं. बैलांसाठी भीती वाटते, बारीक मुलांना थोडं लांबच ठेवतात रथापासून. रथ गेला पुढं, नंतर इथं आम्ही कावडीवाल्यांचे पाय धुतले. मी बाटलीत पाणी घेऊन जात असते कावडीवाल्यांचे पाय धुवायला. तर प्रत्येक कावडीवाल्याचे पाय धुवून हळदी कुंकू लावून दर्शन घ्यायचं. इथं मी पाय धुवत होते. इथं झाले आता माझं. मी सूनबाईला म्हटलं आता तू घे, कारण तिचं 3 फेब्रुवारीला लग्न झालेलं आहे मोठ्या मुलाचं. मग तिला म्हटलं आता मी धुतले 7 कावडीवाल्यांचे पाय, आता तू धु. आता इथं तिला बसवलं आहे. नवीन सूनबाई, तिला माहिती झालं पाहिजे आपल्या देवांचं. तर तिने पण इथं 7-11 कावडीवाल्यांचे पाय धुतले, हळदी कुंकू लावलं, दर्शन घेतले, छान फोटोशूट झालं. तर इथं आराध्याने पण कावड घेतलेली आहे. तर बघा, आराध्याला दम लागला होता, मग त्याने मठ्ठा घेतला. इथं मठ्ठा वाटप चालू होती. प्रत्येक बायका आपापल्या दारासमोर इथं पाट टाकून रांगोळ्या काढल्या असतात, मग तिथंच बसतात त्या कावडीवाल्यांचे पाय धुवायला. आणि इथं एक मोराची, तर बघा इथं आराध्याने पण कावड घेतली आहे. जड असतात ह्या, आता त्याच्या वयाच्या मानाने पण त्याने घेतली ही कावड, छान होती मस्त. भैरवनाथ महाराजांची खूप छान मूर्ती होती. बघा इथं पण मोराची कावड तयार केलेली या दादाने, किती सुंदर दिसते भैरवनाथाची.
अखंड मोहर बनवलेला आहे आणि त्यामध्ये छान भैरवनाथ महाराजांचा फोटो आहे. तर त्या कावडीवाल्यांचे पाय धुतले सुनबाईने. गावची यात्रा म्हटली का आनंद असतो सगळ्यांना. तर बघा इथं आराध्याची कावड घेऊन, त्याला थोडी जड वाटली कावड, पुढं गेल्यावर तो म्हणे बस आता. तर बघा आराध्य, तर इथं सुनबाई म्हणती मला पाणी संपलं, म्हटलं बास झालं आता. आणि खूप कावडे असतात. नंतर आम्ही पण मठ्ठा घेतला, आम्ही दोघींनी मठ्ठा पिलो, थंड होता, छान होता. आणि बघा इथं भैरवनाथाची खूप सुंदर मूर्ती बनवलेली होती. खूप कावडीवाले होते यावेळेस. तर बघा किती सुंदर दिसते. 8-15 दिवस आधीच ही तयारी केलेली असते बरं का, अशी सजावट कावडींची. आणि हे नवस असतो. चला आता संध्याकाळच्या इथं क्लिपा थोड्या मी जोडून घेतल्या. तर आता गावात आलो संध्याकाळची यात्रेसाठी. पण आता कसं आवाज खूप असतो यात्रेत, तुम्हाला माहिती आहे. भोंगे वाजत्या, गाणे वाजत्या, डीजे वाजत्या, त्यासाठी इथं मी माझा व्हॉइस ओव्हर करते आहे. तर इथं खूप गर्दी होती दर्शनाला, मग आम्ही थोडं बाजूला गेलो, थोडी शॉपिंग करायची होती सुनबाईला, क्लिपा क्लचर असं ते घेऊन आलो आणि मग दर्शनाला गेलो. तर बघा इथं मग मुख्य दरवाजावर खूप गर्दी होती, छोटे छोट्या बाळांना घेऊन असं येतात. तर बघा इथं कावडीवाले जे सकाळी मी तुम्हाला दाखवले कावडी घेऊन, ते इथं डान्स करताय डीजेच्या गाण्यावर. आणि इथं कमळाची एक कावड आहे बघा, लाईट लावलेली, मी तुम्हाला थोडं हे करते. तर किती सुंदर कावड आहे. एवढे पहाटे 5 वाजेपासून फिरलेले असतात बरं का हे देवामागं, म्हणजे भैरवनाथाच्या रथामागं, तरी पण एवढे संध्याकाळी छान नाचतात, त्यांचे पाय अजिबात दुखत नाही. ही तर देवाची काय म्हणते ना लीला आहे. तर बघा किती सुंदर नाचताय मुलं, डान्स करताय कावडीवाले हे सर्व. इथं हे एक आजोबा पण छान त्यांच्या नाताला घेऊन नाचवताय. असं गावची यात्रा म्हटलं का आनंद असतो. तर बघा हे कावडीवाले, खूप गर्दी होती यावर्षी, खूप गर्दी होती कावडीवाल्यांची, कारण खूप कावडी होत्या इथं मंदिरात. बघा इतकं सुंदर तोरण लावलेलं होतं मंदिराच्या प्रवेशद्वाराला, द्वाराला. आणि इथं आराध्य नारळ फोडतोय. तर ह्या यात्रेच्या वेळेस आहे ना नवीन नारळ आलेले असतात, त्यामुळं लवकर फुटत नाही. तर मी तुम्हाला इथं प्रसाद दाखवते. तर एवढा प्रसाद पडलेला म्हणजे ठेवलेला होता भाविकांनी बाजूला, आणि एवढे नारळ फोडून झाले होते.
चला आता आम्ही इथं आलो आहे नाश्ता करायला. मोमोज घेतले होते नाश्त्यासाठी. आणि इथं ही तुम्हाला चमकतं ही ना दारू उडवताय, पण ते ना आता कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला लाईटीसारखीच वाटतीये, पण छान डिझाईन होती त्याची तयार. तर बघा अशी उडवताय दारू. 9:30 ते 11पर्यंत उडवता, असा टाईम असतो दारूचा. भरपूर अशी गर्दी राहते रात्रीचे सुद्धा. तर बघा ही दारू, याला दारू म्हणतात. शोभेची दारू असते ती. आम्ही ज्या ठिकाणी नाश्ता करायला थांबलो होतो त्याच्यासमोरच तिथे लावत होते दारू. बघा इकडं सगळे फुग्यावाले, पाणीपुरीचे गाडे, चायनीजचे गाडे. बघा ही दारू किती छान दिसतीये. म्हणजे एक प्रकारचा फटाकड्यांसारखंच असतं, पण त्याला यात्रेत दारू म्हणतात. बघा हे किती छान दिसतं. खूप डिझाईन तयार करतात त्याची. फटाकडा तसा एकाच ठिकाणी फुटतो, याचं तसं डिझाईन तयार होतात. फुल होतं, कमळ होतं, धनुष्यबाण होतो, असं तयार डिझाईन असतात त्याचं.